नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारने दिले तातडीने आदेश. ऑक्टोबर 2024पासून अंगणवाडी सेविकांचा प्रोत्साहन मानधनही मिळणार. संघाचे प्रतिनिधी ब्रजपाल सिंह. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाच्या प्रतीक्षेत. अंगणवाडी सेविका मानधनाच्या प्रतीक्षेत अनेक महिन्यापासून प्रोत्साहन भत्ताही थकला. सकाळ वृत्तसेवा, मुंबई. राज्यातील सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मार्चचे मानधन आणि ऑक्टोबर 2024पासूनचा प्रोत्साहन भत्ताही थकीत आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सरकारकडे तातडीने मानधन व प्रोत्साहन भत्त्याचे वाटप करण्याची मागणी केली आहे. अंगणवाडी कर्मचारी हा त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचे एकमेव साधन आहे. मात्र मार्च महिन्याचे मानधन अद्याप न मिळाल्यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याशिवाय 4 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेविकांना दरमहा 2000 तर मदतनीसांना दरमहा 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार होता. दरम्यान मागील 7 महिन्याचा भत्ता मिळालेला नाही. यामुळे सेविकांचे 14,000 रुपये आणि मदतनीसांचे 7,000 रुपये थकले आहेत. हा भत्ता फरकासह त्वरित वितरित करण्याची मागणी संघाचे प्रतिनिधी बृजपाल सिंह यांनी केली आहे.